तर हाय मित्रांनो, माझं नाव आकाश बनकर, आपल्या चॅनल तुमचं स्वागत आहे. आणि आज तारीख आहे 16 जून 2025. तर आपण जसं तुम्ही आधी आता थंबनेल बघितलं असेल, त्यावरून तुम्हाला समजलं असेल की आज व्हिडिओ कशासाठी बनवला आहे, आजचा टॉपिक काय आहे. तर मी पुण्यामध्ये कॅब ड्रायव्हिंग करतो. तर आता पुण्यामध्ये जसं आपल्या महिने दीड महिने 2 महिने झाले एक संघटना आहे आपली IGF cabs करून, जी डॉक्टर केशव क्षीरसागर चालवतात, म्हणजे ते बघतात, ते आपल्या पूर्ण कॅब ड्रायव्हर भावांना सपोर्ट करतात आणि आपल्या रेटसाठी त्यांनी एक लढा स्टार्ट केला आहे. तर मग माझ्या आत्तापर्यंत जिथे व्हिडिओज होते त्यामध्ये मी स्वतः किती जणांचे कमेंट बघितले की दादा मीटरने घेत जावा वगैरे, हे सगळे कमेंट आपण वाचलेत. पण आपण मीटरने काम नव्हतो करत, कारण खूपसे कस्टमर रेडी होत नव्हते अगोदर. पण आता थोडाफार चेंजेस झाला आहे आणि मी स्वतःहून पण आता हे मला only meter ही स्टार्ट करतो आहे, ओनली मीटरनीच भाडं मारायला स्टार्ट करतो आहे. मला हे मुद्दा सांगायचा आहे की हाच मुद्दा सांगायचा आहे की अगोदर मी स्वतः आधी दोनदा तीनदा विचारलं कस्टमरला, पण कस्टमर आधी रेडी होत नव्हते. आणि उबरमध्ये पण असे माझ्या कितीतरी ड्रायव्हर जे माझे सबस्क्रायबर आहेत, जे त्यांनी मला व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगितलं की आम्ही ओनली मीटरने घेतो, बट कस्टमरनी कंप्लेंट केलं ते पैसे आपल्या वॉलेटमधून मायनस वगैरे होतात. तर या प्रॉब्लेमला पण डॉक्टर केशव क्षीरसागर यांनी सोल्युशन काढलं. त्यांनी स्वतःहून uber ऑफिसमध्ये जाऊन व्हिजिट केलं आहे, त्यांना हे गोष्ट सांगितली आहे आणि त्यांना 23 तारखेपर्यंत काय मुद्दत दिली आहे की उबरवर जे RTO झाले, RTOद्वारा जे रेट आहे तेच अपडेट व्हायला पाहिजे वगैरे म्हणून सांगितलं आहे. आणि यापुढं असं म्हणजे इश्यू नको व्हावा की ड्रायव्हर कस्टमरशी बोलून ओनली मीटरवर भाडं घेतो आणि कस्टमरनं कंप्लेंट केला व त्या वॉलेटवरनं पैसे मायनस होतात या ID वगैरे ब्लॉक होते, असं होऊ नये म्हणून त्यांनी याबद्दलही पुढाकार घेतला आहे. तर असं बाकीचे अपडेट तुम्ही फेसबुकला जाऊन IGF cab करून सर्च मारा तर तुम्हाला त्या बाकीचे सगळी डिटेल <coughs> तुम्हाला बाकीचे सगळे डिटेल्स भेटतील की काय काय पाऊल उचलले जाते आणि काय काय केलं जाते, हे सगळं तुम्हाला त्या फेसबुकच्या ग्रुपवरनं समजेल. मी तो ग्रुप जॉईन केला आहे, म्हणजे मी अगोदरच खूप केला होता, फक्त मी only meter घेत नव्हतो कारण मला थोडेफार कामं वगैरे होती म्हणून मी असं म्हणजे दिवसभर राईड जास्त करून रिजेक्ट करून नव्हतो शकत, त्यामुळे मी नव्हते घेतले. बट मी जसं तुमच्या सगळ्यांना माहिती आहे, मी uber आणि rapido हे दोनच ॲप वापरतो. तर आपण सध्या अजून उबरवर तर मी स्टार्ट नाही केलं, उबरला काही दिवसांनी मी स्टार्ट करणार आहे. बट आजपासून मी rapido only meter फक्त स्टार्ट केलं आहे. तर आजच्या आपण राईड तुम्हाला सांगतो डिटेलमध्ये. पहिली राईड उबरची मारली आपण, त्यानंतर बाकीच्या राईड रॅपिडोच्याच घेतल्यात ओनली मीटरनी. तर मी व्हिडिओमध्ये सांगतो तुम्हाला की कस्टमरची कसं बोलायचं, काय हँडल करायचं आहे आणि आपल्याला कुठं कुठं ओनली मीटरनी बोललं पाहिजे, कारण rapido काय काय जागी 25 रुपये पर किलोमीटरनी सुद्धा रेट देतो काय काय राईडला पावसामुळे वगैरे ते. तर त्यामध्ये जर rapido समोरून 25 रुपये पर किलोमीटर रेट देत असेल तर कस्टमरला आपला फोन लावायची गरज नाही आहे. बट तरीसुद्धा जर कमीमध्ये असेल तर तुम्ही फोन आधीच कस्टमरला इन्फॉर्म करा, ते कसं करायचं काय. आजचा माझा एक्सपिरियन्स कसा होता हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये पुढे शेअर करतो. तर बघा कंटिन्यू, आजच्या माझ्या राईड तुम्हाला मी सांगतो किती होता ते. तर बघूया पहिली राईड. तर घरी चिंचवडवरून आपण ऑनलाईन गेलतो मॉर्निंगला 1 वाजता, आपण 1 का 1:30 वाजता राईड म्हणजे ऑनलाईन आलो आहे, कारण काल आपण 2 दिवस मुंबईला होतो, सॅटर्डे संडे. तर मंडेला मॉर्निंगला आलो तर 1:30 वाजता आपण काम स्टार्ट केलं. तर 1:30 1:45ला माझ्या मते स्टार्ट केलं आहे. तर आपण rapido आणि uber दोघे ऑनलाईन गेलो. rapido का ट्रिप तर आली नव्हती, बट उबरवर एक आली, तर पहिली ट्रिप होती म्हणून मी एक्सेप्ट केली. तर चिंचवडवरनं चारली बुद्रुकला ड्रॉप करायचं होतं. 18 किलोमीटरचे 238 रुपये आपल्याला भेटले. त्यानंतर आपण मग rapido ऑनलाईन गेलो. तर rapido सांगूया आपण कशी अर्निंग झाली.
पहिली जी rapido ची ट्रिप होती ती चारली बुद्रुकवरनं आपल्याला येरवडा IT पार्कला ड्रॉप करायचे होते. तर कस्टमरला मी आधीच फोन लावलेला, 14 किलोमीटर काय डिस्टन्स होता. तर तुम्ही ही रेकॉर्डिंग ऐकू शकता कस्टमरशी काय बोललो आपण.
हेलो.
हेलो.
हाँ सर, मतलब ये राइड आपका ओनली meter के हिसाब से जाएगा, इसलिए तो पहले कॉल किया, तो आपको चलेगा?
कितना आएगा मीटर से? क्योंकि यार तुम लोग लास्ट टाइम बोलते हैं उनके कस्टमर सर्विस को फ़ोन लगाए तो वो बोलते हैं कि अभी तक अपडेटेड नहीं है, जो आप में दिखा था वही दो।
आप पर नहीं सर, आप किसी को भी पूना में किसी भी कैब ड्राइवर को पूछोगे तो भी यही बताएगा, पर किलोमीटर 25 रुपीज़ से है।
तो कितना होएगा मतलब ऑफिस तक का? Same same location.
आप, आपका किलोमीटर कितना है, मतलब यहाँ से कहाँ कहाँ का है आपका ऑफिस?
Commerce zone Yerwada.
Commerce zone, एक मिनट में चेक करके बता रहा हूँ। कॉमर्स IT park Yerwada ना?
हाँ।
और 350 होगा सर।
कितना किलोमीटर दिखा रहा है?
मैं तो अभी चौक में हूँ, यहाँ से तो मुझे 14 किलोमीटर दिखा रहा है।
एक मिनट।
सर आप गूगल पे जाके ओनली meter करके भी सर्च मारोगे ना तो आपको भी वेबसाइट आ जाएगा, उस पर आप आपका किलोमीटर डाल दोगे तो उधर अमाउंट आपको शो कर देगा।
बट 21 से 25 के बीच में है ना, तुम कंफर्म 25 क्यों पकड़ रहे?
क्या बोल रहे हो सर?
21 से 25 के बीच है ना?
हाँ, नॉन AC 21 है और AC 25 है।
तो डायरेक्ट तो बारिश में किसको ऐसी चाहिए भाई?
हाँ, तो 294 हो रहा है वैसे कैलकुलेट कर रहा हूँ तो आपके।
हाँ तो उतना चलेगा मेरे को। डायरेक्ट तुम लास्ट अमाउंट बता के 350 बताओगे तो नहीं ना चलेगा वैसा।
नहीं मतलब कैसा था, मैं आपको इसलिए बताया क्योंकि उसके बाद में डिस्काउंट अप्लाई जब करते हैं ना तो मैं जब करता हूँ तो 300 बता रहा है फुल जब फाइनल राइड कंप्लीट करते हैं तब।
नहीं तू नहीं, वो बिना एसी का ही करो और थोड़ा जल्दी आते क्या भैया?
ठीक है, आ रहा हूँ, बस 3 मिनट लगेगा, आ रहा हूँ।
हाँ फट से आ जाओ, मेरे को कॉमर्स जोन जल्दी छोड़ दो बस। हाँ।
तर कस्टमर रेडी झाला माझा. तर मी कस्टमरच्या लोकेशन गेलो कस्टमरला पिकअप करायला. तर टोटल 14 किलोमीटर होते. तर 14 किलोमीटर कस्टमरला ड्रॉप केलं. तर rapido ची अमाऊंट झाली 228 रुपये. आणि आपण जी कस्टमरकडे घेतली ही ओनली meter तुम्ही बघू शकता, पर किलोमीटर 21 रुपयांनी, नॉन ACमध्ये 294 रुपये. तर हा अमाऊंटमध्ये डिफरन्स झाला. त्यानंतर पुढची ट्रिप आपल्याला लागली, म्हणजे जिथं मी कस्टमरला ड्रॉप केलं होतं येरवडा IT पार्कला, त्या कस्टमरच्या त्या येरवडा IT पार्कच्या गेटवरच कस्टमर उभे होते पुढचेवाले. तर मला त्यांना फोन लावायची काही गरज नाही, ते डायरेक्ट कॅबमध्ये आले. जसं ते कॅबमध्ये बसले, मी त्यांच्याशी बोललो, त्यांना सांगितलं, तर ते पण विदाऊट AC पर किलोमीटर 21 ॲग्री झाले. तर मी त्यांनाही घेऊन गेलो, त्यांनाही ड्रॉप केलं. तर rapido मध्ये त्याची अमाऊंट मला 203 रुपये दाखवलेली आणि मी ओनली meter घेतलं त्यांच्याकडनं 273 रुपीज. तर ठीक आहे. त्यानंतर मला पुढची ट्रिप लागली. यामध्ये थोडं झालं, जसं मी आधी व्हिडिओमध्ये सांगितलं, तर rapido ही कधी कधी रेट देतो पर किलोमीटर 25नी. तर मला स्वारगेटजवळनंच कोरेगाव पार्कला ड्रॉप करायचं होतं. टोटल किलोमीटर होते 12.51. तर rapido ने रेट दिला मला 26.22 रुपये पर किलोमीटरनी, तर 328 रुपये. तर हा प्रॉपर रेट होता आपला, जसा आहे तर जसा आपला गव्हर्नमेंटने सांगितलं त्या हिशोबाने. म्हणून मी कस्टमरला म्हणजे ऑर्डर जेव्हा मला आली ट्रिप तर एक्सेप्ट करायच्या अगोदर मी बघितलं किलोमीटर आणि अमाऊंट, तर मला ओके वाटले. मी स्वतः कॅल्क्युलेट करून बघितली, पर किलोमीटर 25 रुपये होते, म्हणून मी कस्टमरला काही बोललो नाही. नाही त्यांना कॉल वगैरे आला, डायरेक्ट कस्टमरच्या लोकेशनला गेलो, पिकअप केला, त्यांना ड्रॉप केलं कोरेगाव पार्कला. आणि त्यानंतर कोरेगाव पार्कवरनं मला पुढची ट्रिप लागली, ती आपल्याला ड्रॉप करायची होती कोरेगाव पार्कवरनं बावधानला ड्रॉप करायची होती. तर त्याच्या आपल्याला टोटल किलोमीटर बघा, तर बावधानला कस्टमरला आपण ड्रॉप केलं, ते असं टोटल 17 किलोमीटर होते. तर 17 किलोमीटरचे मला rapido ने दाखवले 342 रुपये आणि त्याचे आपण ओनली मीटरवर घेतलेत पर किलोमीटर ACमध्ये म्हणजे 25 रुपये पर किलोमीटर, 425 रुपये आपल्याला भेटलेत कस्टमरकडे. कस्टमरला यामध्ये पण थोडं ट्विस्ट आहे आपल्या या राईडमध्ये. आपण जेव्हा कस्टमरला मी पिकअप करायला गेलो, कस्टमरला आधी कॉल लावत होतो, कस्टमर कॉल उचलत होते, पण त्यांचं लोकेशन 400 पिकअप म्हणजे 400 मीटरच होतं, म्हणून मी कस्टमरच्या लोकेशनवर गेलो. मग त्यांचाच मला फोन आला की एक्झिट गेटला या हॉटेलच्या, बट मी त्यांना मेसेज टाकला rapido च्या मेसेंजरवर की कॉल मी करून त्यांना मला कॉल केला, तर त्यांना मी बोललो, त्यांच्याशी नाही बोलले, मी बोललो ठीक आहे सर, तुम्ही राईड कॅन्सल करू शकता. माझे कस्टमर माझ्यासमोर, ते कस्टमर माझ्यासमोर उभे होते, मला दिसत पण होतं, मी त्यांना काही बोललो नाही, काही फोर्स वगैरे केला नाही. त्यानंतर मी जास्त मोस्टली हार्डली 2 मिनटं थांबलो, कारण मी बोललो मी राईड कॅन्सल करतो, मला दिवसभरात दोनच कॅन्सलेशन आहे फक्त, त्यामुळे त्यांनी राईड कॅन्सल करू मी त्याची वाट बघत होतो. बट त्यांनी स्वतः मला समोरनं फोन केला आणि मला बोलले ठीक आहे चला सर आपण जाऊया, तुम्ही पण थांबलात, मी पण थांबलोय. मी बोललो ठीक आहे सर. मी बोललो सर तुमच्याकडे काय एक्स्ट्रा घेत नाही, जे गव्हर्नमेंटनी रेट ठरवलेले आहे आम्ही ते तेवढेच घेतोय. तुम्हाला काय वाटलं तुम्ही गुगलवर किंवा फेसबुकवर पण IGF cab करून तुम्ही सर्च करू शकता, तुम्हाला पूर्ण डिटेल भेटेल. तर कस्टमर पण रेडी झाले, काय बोलले नाही, तर ठीक आहे. तर आज तर एवढ्या ट्रिप आपण rapidoच्या 4 ट्रिप घेतल्या ओनली मीटर्सनी, तर बघूया पुढं अजून ट्रिप लागते की नाही. आता वाजले रात्रीचे, आपण 1:30 वाजता दुपारी गाडी काढलेली, आता वाजले 9:30. तर ठीक आहे बघूयात CNG वगैरे फिल वगैरे करून जर अजून ट्रिप भेटली आपल्या rapido मारायला तर मारूया, नाही तर मग घरी गेला बघूया आज अर्निंग किती होती. तर मित्रांनो पुढं आपण rapidoच ऑनलाईन राहिलो, तर जिथं आपण होतो बानेरला तिथंच होतो. तर तिथनं मला एक ट्रिप लागली, भूगावला ड्रॉप करायची होती. त्या कस्टमरशी आपण कॉलवर बोललो, ते त्यांनी कॉल म्हणजे नाहीच बोलले, राईड कॅन्सल करा बोलले. त्यांची रेकॉर्डिंग तुम्हाला ऐकवतो, हे ऐका.
हेलो.
हेलो, हाँ सर, आपका राइड आया मुझे।
हाँ भैया। हाँ हाँ।
हाँ, तो वही जो आपको rapido में अमाउंट दिखाया वो नहीं होगा, पर किलोमीटर 25 रुपये से होगा सर। तो only meter से चल रहा है पुणे में कैब, तो वही इन्फॉर्मेशन देने के लिए पहले कॉल किया।
अरे नहीं, रोज़ करता हूँ मैं कैब, क्या बात कर रहे हो कि मीटर से होगा।
नहीं ठीक है, कोई दिक्कत नहीं है, आप कैंसिल कर सकते हो, कोई दिक्कत नहीं।
आप कर दो ना कैंसिल, मेरे पास तो फेयर आ रहा है, मैं तो उस हिसाब से बुक करी है, आपको नहीं चलना आप कैंसिल कर दो।
ठीक है, चलेगा, मैं कर देता हूँ।
हाँ।
तर असं कस्टमरचं बोलणं झालं तर त्यांनी त्यांनी कॅन्सल केली. ठीक आहे, त्यानंतर आपण अजून थांबलो तर त्याची पुढची राईड लागली, त्या कस्टमरनी पण कॅन्सल केलं त्यांचं कॉल. हे असे मी 2-3 कॉल रेकॉर्डिंग त्यासाठी अपडेट केलं, कारण बघा कस्टमर आहेत, काही कस्टमर रेडी होतात ते, काही कस्टमर राईड कॅन्सल करतात ते. आता असं नाही की आपण जर ओनली मीटरवर काम करायला घेतलं तर आपण 100% जेवढे कस्टमर ते सगळे रेडी होतील असं नाही आहे. थोडा टाईम लागेल, काही दिवसांनी आपण उबरवर पण किंवा ola पण स्टार्ट करूया आणि ola पण ओनली मीटरवर घ्यायचा प्रयत्न करूया, जेवढे कस्टमर रेडी होतील. ठीक आहे, बाकी आजचा व्हिडिओ ह्यासाठी की माझ्या अगोदर मला खूप सबस्क्रायबर कमेंट करायचे माझ्या याच्यावर की भाऊ तू ओनली मीटरनी चालू कर, हे कर वगैरे. तर मी त्यांना हेच सांगितलेलं, देणार आहे काही दिवसांनी, त्याच्यावर पण अपडेट देणार आहे काही दिवसांनी, मी तेही स्टार्ट करणार आहे, मला थोडा टाईम पाहिजे. तर हे झाले आता. तर ओव्हरऑल मी पण प्लॅनिंग केली आता rapido चे जेवढे राईड आपण फक्त ओनली मीटरच घेणार, उबरचे फक्त जे राईड परवडतील आपल्याला, ज्याच्यामध्ये रेट आपल्याला पर किलोमीटर 25नी किंवा 21नी भेटत असेल तरच आपण एक्सेप्ट करायची, नाही तर त्याही राईड आपण एक्सेप्ट नाही करायच्यात. तर ठीक आहे, तर आजचा दिवस तर आपण आपला असा गेला आहे ओनली मीटरवर, तर आणि आज आपण लेटच सुरुवात केली होती. तर बघूया उद्याचा दिवस कसा असेल. आणि आजचे ओव्हरऑल अर्निंग मी सांगतो, आज 1752चं आपण काम केलं आहे. गाडी आपली कमीच पडली, CNG माझा 450, 400चा CNG गेला, 450 मायनस करा तर ओव्हरऑल आजचा प्रॉफिट 1302 रुपये झालेत. आणि काम आपलं फक्त 8 ते 9 तासाचं आपण काम केलं आज, त्यामुळे ठीक आहे. ओनली meter घेतल्यामुळे आपला थोडा प्रॉफिट पण झाला. डेली बेसिसचा टार्गेट, डेलीचा टार्गेट तर कंप्लीट नाही झाला, कारण आपण डेली 12 तास काम करतो, आज तर नाही केलेत, पण तरी ठीक आहे. आज आपण हाफ डे समजा आपला आणि आपली अर्निंग झाली आहे टोटल CNG वगैरे कट करून 1302 रुपये. तर ठीक आहे मित्रांनो, बघूया उद्या आपण. ठीक आहे मित्रांनो, तर भेटूया आपण उद्याची अर्निंग आपण जेव्हा डेली जसं मॉर्निंग चालू करतो 10-11 वाजता तसं चालू करूया आणि मग ओनली मीटरवर बघूया पूर्ण दिवसभरातनं किती राईड कॅन्सल होतात ते, किती राईड एक्सेप्ट होतात ते आपल्याला समजेल. पण एवढंच की ओनली मीटरने काही काही कस्टमर रेडी व्हायला लागलेत. तर माझी पण ही रिक्वेस्ट असेल, बाकीचे जे माझे ड्रायव्हर सबस्क्रायबर व्हिडिओ बघतात डेली बेसिसवर, तर त्यांनी पण ओनली मीटरवर स्टार्ट करा. थोडा स्टार्टिंगला प्रॉब्लेम होईल, तर काय काहींना प्रॉब्लेम होऊ पण नाही शकत, कारण जे जे कस्टमर ऑलरेडी ओनली मीटरवर ट्रॅव्हल केलेत तर ते लगेच हा बोलतील, म्हणून एवढा काही इश्यू होणार नाही. पण एवढंच असेल की आपण आता बाकी जे ड्रायव्हर मित्र प्रयत्न करतात ते ओनली मीटरसाठी, त्यांना आपण पण सपोर्ट करूया आणि आपण ओनली मीटरवर आता जास्त करून rapido च्या राईड करूया आणि ज्यांना जमल uber ola चे त्यांनी तेही करा, काही इश्यू नाही आहे. बाकी जर काही प्रॉब्लेम वगैरे असं होत असेल कोणाचा, तुम्ही नक्की माझ्या कमेंटवर होत असेल नक्की तुम्ही माझ्या व्हिडिओवर कमेंट करा, म्हणजे त्याचा काही सोल्युशन असेल माझ्याकडे तर मी नक्की तुम्हाला शेअर करेल. आणि असे डेली माझे अर्निंगचे व्हिडिओ बघण्यासाठी या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि जो काही तुमचा ड्रायव्हर मित्र असेल त्यांना नक्की ही व्हिडिओ पाठवा, कारण आपल्याला ओनली meter हे लवकरात लवकर जास्त चालू करायचं आहे.